अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा, म्हणजे आम्ही आपल्याकडून स्वामी समर्थ महाराजांचा एक सेवा होईल, एक जप होईल, एक लिंक होईल स्वामी महाराजांची. आणि हो, शेअर करायला विसरू नका, शेअर करा जेणेकरून आपल्याला पण घरोघरी स्वामी सेवा पोचवायची आणि स्वामी सेवेकरी तयार करायचे आहेत ह्या वर्षी. आणि सर्वात महत्त्वाचं बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन स्वामी समर्थ महाराजांचे काही व्हिडिओ असतील ते सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर आजचा आपला व्हिडिओ आहे tarakmantra, तारक मंत्राचे अमृत, तारक मंत्राचे पाणी किती लाभदायक असते, कशा स्वरूपात ते अमृत स्वरूपात बनवायचे असते, कशा पद्धतीने ते बनवायचे असते. तुम्हाला tarakmantra माहीत असतो, तारक मंत्राचे पाणी माहीत असते, परंतु काहींना पटकन त्याचा गुण येत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने tarakmantra म्हटला आणि तर ते पाणी आजारी किंवा तुमचा मुलगा शाळेच्या बाबतीत पेपर द्यायला जात असेल, रोज जर हे मंत्राचं पाणी दिलं तर निश्चित त्याला पण जाणवेल किती फरक आहे. तर दुसरी गोष्ट, तुमच्या घरात जर कटकट किरकिर करत असलेल्या व्यक्तीला जर हे पाणी पाजलं तर तो किती दिवसात शांत येतो हे पहा. तुमच्या घरात जर व्यसनाधीनता माणूस असेल तर हे पाणी तर ते आपण tarakmantra 11 वेळा सलग म्हणून पाजलं तर किती कौरव होतंय बघा, त्याच्यात किती बदल होतोय कुठल्या गोष्टीत, कारण त्या मंत्रातच आहे अशक्य ही शक्य करतात स्वामी. म्हणजे प्रत्येक मंत्र इतका शाब्दिक आहे, प्रत्येक ओवीचा इतका अर्थ आहे, त्यामुळे tarakmantra खूप खूप लाभदायक असतो. तर त्याचे पाणी कसे असेल हे तुम्ही जाणून घ्या. पण ते अमृत, ते पाणी, ते औषध आपल्याला कसं बनवायचं आहे ही संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर आजचा आपला व्हिडिओ मध्ये आधी थांबवता संपूर्ण पाहत जा, कारण मध्यंतरी असं काहीतरी गोष्ट सांगितली जाते स्वामी समर्थ महाराजांच्या बाबतीत ते तुम्हाला लाभदायक असते. शेवटसुद्धा असा असतो की स्वामी समर्थांचं हितगुज म्हणजे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचे काही तोडग्यातला महत्त्वाचा भाग असतो, तो शेवट असतो. सुरुवातीला जी गोष्ट असते महत्त्वाची, जी कशी आपण करायची असते ती मी सुरुवातीला सांगितली असते. जेणेकरून सांगण्याचा हेतू काय, तर स्वामी समर्थांचे व्हिडिओ असतील ते तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत जा, कुठेही स्किप न करता पाहत जा, कुठेही न थांबवता पाहत जा. अदरवाईज तुम्ही दुसरं काही बघण्यापेक्षा जर आध्यात्मिकसाठी जर एक 10 ते 15 मिनिटाचा साधारण व्हिडिओ असतो तेव्हा तुम्ही जर स्वयंपाक करता करता सुद्धा पाहू शकताय, ते तुमच्या आध्यात्मिक स्वयंपाकमध्ये सुद्धा उतरलं जाईल, तुमच्या हातून सेवा होईल. बरेचसेच प्रकार असतात आपले स्वामी मार्गातील, ते घडून जातात. तुमच्या कानावर येणारे शब्द म्हणजे ही एक सेवाच असते. असो मेन मुद्द्यावर येऊया, tarakmantra.
tarakmantra खूप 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 म्हणजे न सांगण्या पलीकडं शाब्दिक महत्त्वाचं आहे. tarakmantra अशी गोष्ट आहे की कुठलीही गोष्ट स्वामी अशक्य असते ते शक्य करून दाखवतात. म्हणून तर आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. जेणेकरून बघा, आपल्या घरी फार आजारी व्यक्ती असते की डॉक्टरसुद्धा सांगतात की काही सांगू शकत नाही, त्यावेळेस काय करायचं, एका व्यक्तीने महामृत्युंजय मंत्र म्हणायचा, एका व्यक्तीने असं एक ग्लासभर पाणी घ्यायचा, कोणताही ग्लास घ्या, स्टीलचा घ्या, काचेचा घ्या, तुमच्या घरात असेल तो ग्लास घ्या, त्या ग्लास असा हातावर घ्या किंवा खाली फक्त जमिनीवर नाही ठेवायचा, आसनवर घ्या किंवा पाटावर ठेवा, त्याच्यावर आपला उजवा हात घ्यायचा आणि अशा स्वरूपात तो ग्लास ठेवायचा. त्याच्या आधी तुम्ही स्वामी स्तवन म्हटलेलंच असलं पाहिजे, स्वामींना आज्ञा केली पाहिजे. उजवा हात असा ठेवायचा आणि हे मधले बोट असते ना ते खूप महत्त्वाचे असते, आपले ऊर्जा शक्ती धारण करणारे हे बोट असते. आपण जी डोक्याच्या शिरापासून जी काही म्हणतोय ना या इथेपर्यंत सांगण्याचा हेतू काय, आध्यात्मिक प्लस सायन्ससुद्धा यात धारण होते. कारण ऊर्जा शक्ती करणारा बोट जर या पाण्यामध्ये उतरलं गेलं असेल आणि मुखावाटे जर आध्यात्मिक तुम्ही एवढा श्रेष्ठ मंत्र म्हणत असाल तर हे पाणी किती श्रेष्ठ होते हे तुम्हाला पण कळालं असेल. तर आपण तुमच्या पाठ असेल तर एक सलग म्हणा, पाठ नसेल तर समोर असे लिहून एका कागदावर पुढे असं पेपर ठेवा आणि ते म्हणायला चालू करा. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्वर प्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी काय तिथे न्यून पाय, सोय भक्त प्रारब्ध घडवी माय.
आज्ञेविना काळ हा नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
राहून गेलं की तुळशीचं पान, हा हे तुम्हाला माहीत असेल, तुळशीचं पान खूप लाभदायक असतं आणि त्या ग्लासमध्ये सर्वात आधी टाकायचं आहे. माझ्याकडून राहून गेलं होतं सगळ्यात आधी सांगायचं, तर त्या ग्लासमध्ये ते तुळशीचं पान असं टाकायचं, असं पान असलं पाहिजे बेलासारखं. पहा अशा स्वरूपातलं ते तुळशीचं पान घ्यायचं, ते आपण त्यात जे आपण मंत्र म्हणणार म्हणजे tarakmantra म्हणणार आहोत त्याच्या आधी हे टाकायचं असं पाण्यामध्ये. नंतर असा पूर्ण हात ठेवायचा, खाली आसन घ्यायचं, पूर्ण हात मधल्या बोटात तुम्हाला सांगितलं tarakmantra पण सांगितलं आणि आपला tarakmantra कंटिन्यू 11 वेळा चालू करायचा. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, असे बाळ त्यांचा हे बोट असं, हा हात असा, मधलं बोट पूर्ण पाण्यात उतरलं गेलं पाहिजे म्हणून मी काचेच्या ग्लास खरं घेतलंय. हे बोट असं पाण्यात पूर्ण उतरलं गेलं पाहिजे. परत परत सांगते कारण ह्याची प्रोसेस खूप लाभदायक आहे. ह्याच्यामध्ये तुळशीचं पान दाखवलेलं ते सुद्धा असं, आणि ते पान खायचंय बरं का, ज्या व्यक्तीला तुम्ही देणार आहात ना त्या व्यक्तीला ते पाण्यासकट ते पान चावून चावून खायचं आहे. तुळशी ही आयुर्वेदिक वनस्पती आहेच आहे, परंतु आपण 11 वेळा tarakmantra म्हटल्यामुळं तिच्यात एक अनैतिक म्हणजे मोठी शक्ती धारण होते आणि ती गोष्ट जी तारक मंत्राची ताकद असते ती त्या पाण्यात त्या तुलसीपत्रामध्ये उतरली गेली असल्यामुळे आपल्या शरीरात प्रचंड शक्ती धारण होते. त्यातून काय रिझल्ट मिळतात तर जे तुम्ही आजारी असाल त्यातून आरोग्य व्याधी दूर बऱ्या होतात, आपल्याला कुठला त्रास असेल तो बंद होतो, मुलांच्या परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त होतं. तारक मंत्राचं प्रचंड ठिकाणी जादू आहे. एक आपली जादूचंच पाणी म्हणा अमृत म्हणण्यापेक्षा, कारण प्रचंड जादू आहे या पाण्यात, खूप बदल होतो. करून बघा ही प्रचिती, या अनुभव. tarakmantra म्हणताना सुद्धा अंगावर काटा येतो, इतकं या तारक मंत्राची प्रबळ शक्ती आहे. आणि या तारक मंत्राच्या पाण्याची तर मग किती असेल तुम्हाला कळालंच असेल. खूप तुमच्या जर घरात खूप आजारी व्यक्ती असेल, व्यसनाधीनता असेल, कटकट करणारी व्यक्ती असेल, घरात जर आर्थिक अडचणीची उणीव भासत असेल किंवा अदरवाईज यातलं काही नसलं तरी रोज जर तुम्ही एक वेळा जरी म्हणून अशा ग्लास स्वरूपात जर प्रत्येकाला एक एक चमचा किंवा तुमच्या प्यायच्या पिंपामध्ये जरी पाणी ओतून गेलं तर तुमच्या स्वयंपाकात ते उतरेल. प्रत्येकाला थेंब थेंब जरी गेला तर प्रत्येकाला याची ताकद मिळून जाईल. तर सेवा करण्यापेक्षा सेवा जर आपण दुसऱ्याला दिली तर ह्याला प्राधान्य जास्त असतं. म्हणजे आपण जर जी सेवा करतो ती सेवेचं महत्त्व जर दुसऱ्याला दिलं तर स्वामी महाराजांना हेच लागतं आणि हे आपण केलं गेलं पाहिजे. तर तारक मंत्राची ताकद खूप. तारक मंत्राच्या पठणाने प्रत्येकाच्या घरातील बरेचसेच प्रश्न सुटतात. कसं असतंय, महाराज आपले गोस्वामी समर्थ गुरुमाऊली आपल्याला प्रत्येक वेळी वेगवेगळे तोडगे देतात. जसे हाताची बोटे सारखी नसतात तसे प्रत्येक घरातले प्रत्येकाचे गुणदोष सारखे नसतात. कुणाला कशामार्फत कुणाला कशामार्फत गुण येईल हे सांगू शकत नाही. म्हणून येणारे प्रत्येक तोडगे आपण करायलाच पाहिजे. काय होतं माहिती आहे का, त्यामार्फत आपल्याकडून सेवा होते. आपल्याला कुठं कोंबडं बकरं द्यायचं नाही, कुठं पैसे कुणाला द्यायचे नाही, त्याची शांती करून घ्यायची नाही. तर आपल्या घरात बसून आपल्याला देवासमोर बसून ह्या सेवा करायच्या आहेत. हे कुठं वाया जाणार नाही. ह्याचं नोंदीकरण स्वामी महाराज हृदयात लिहूनच ठेवणार आहेत. त्यामुळे तुम्ही वारंवार ह्या सेवा करत गेला तर तुमची सेवासुद्धा कर्म काही कुठे असेल ते कमी होऊन सेवाचा कर्म खूप मोठे भरेल. तेव्हा घराची भरभराट बरकत प्रचंड होईल. घरात वाईट शक्ती धारण करणारच नाही. ही वाईट शक्ती खूप असते, त्यामुळे आपल्याला सेवा मार्गात येऊन देत नाही. सेवा करताना जांभ्या येणे, झोप येणे, नको नकोसं वाटणे किंवा कंटाळवाण होणे, सेवाला बसलं वाचायला बसलं की बघा खूप जांभ्या येतात. ह्याचं कारण काय असतं, ती वाईट शक्ती आपल्याला करूनच देत नाही, तो मार्ग स्वीकारून देत नाही, कारण वाईट शक्तीला ते नकोच असते. 11 वेळा सलग आपल्याला म्हणायचं आहे, म्हणायला गेला 3 ते चौथी वार झाली की तुम्हाला जांभ्या प्रचंड येणार.
झोप येणार, tarakmantra म्हणायला नको नको असं वाटणार. अनुभव घ्या. ही वाईट शक्ती जी घरात असेल ना तुमच्या, तर तुम्हाला हा 100% जाणवणार. परंतु आपण थांबवायचं नाही, त्याला मागं लाथडायचं आणि आपली सेवा करायची. जेव्हा आपण त्या शक्तीला ना लाथडून सेवा मार्गात लागतो तेव्हा ती सेवा कशीच काम करत नाही. ती घर सोडून बाहेर जायला बरोबर स्वामी महाराज तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, नाही तर बाहेर ते निघतेच. तुम्ही अनुभव घ्या. काही गोष्टी जर तुम्हाला अशा गोष्टी जर जाणवत असतील तर निश्चितच तुम्ही ह्या तुमचा मंत्र न थांबवता सलग म्हटला आणि हे पाणी जर तुम्ही पिंपात ओतले, सगळ्यांनाच ते प्यायला मिळेल. जर अदरवाईज एका व्यक्तीला खूप गरज असेल तर ते करून दिलं तर प्रचंड लाभ होतो. अनुभव घ्या. tarakmantra असा गोष्ट आहे की सांगण्यापेक्षा तुम्ही एकदा पठण करा. पठण केलेच असेल असा कुठलाही सेवेकर नाही की त्याने tarakmantra आत्तापर्यंत म्हटला गेला असेल. लाखो करोडोमध्ये पठण झालेले असते तारक मंत्राचे. परंतु हा फॉर्म्युला तुम्ही जर वापरला नसला तर वापरून बघा, खूप लाभ आहे, खूप औषधिक आहे. हे असं औषध आपलं स्वामी मार्गातील आहे, आपल्या घरीच आहे. ना रुपया खर्च करायचा, ना कुठं काही बळी द्यायचा, ना वाईट मार्गाकडून काय कृत्य करायचं, ना कुठं शांती करायची. हे घरातच बसून आपल्या घरातच चालता फिरता बोलता औषध आहे. हे तयार करायचं आणि आपण प्यायला द्यायचं. बरेचसे प्रश्न सुटले जाणार आहेत. अनुभव घ्या, सुटले जाणार. घरात खूपच शांतता लाभते. तारक मंत्राने तर वाईट शक्ती बाहेर जातेच जाते, परंतु घरातील सर्व व्यक्ती शांत होतात, सगळ्या व्यक्ती स्वामी मार्गात येतात, सगळीकडून भरभराट होते, बरकत होते, सगळीकडून बरकत होत जाते, सगळीकडं यशच यश मिळतं. आणि आपल्या जर घरात जर सगळी गोष्ट म्हणजे सगळी लोकं जर सुख समाधानाने नांदत असतील तर मला वाटतं त्यापेक्षा बरकत आपली कुठलीच नसेल. तर तुम्हाला माझा व्हिडिओ खरोखर मनापासून आवडत असेल तर आपण एक स्वामी सखी करूया आणि श्री स्वामी समर्थ वहीने कमेंटच करा, कारण जेणेकरून आपल्याला 108 नव्हे तर आपल्या 1108 माळीचा जप सलग झाला पाहिजे. सेवेकरांनो, आपली सेवा फक्त स्वामी मार्गातील आहे, आध्यात्मिक मार्गातील आहे, दिंडोरी प्रणित सेवा मार्ग आहे. आपल्या सेवेचे अनुभव घ्या. सेवा करून आपल्याला काही गोष्टीत अडकलो असेल तर त्यातून बाहेर निघण्याचे मार्ग पण आहेत, प्लस सेवा पण आहे. सगळ्या गोष्टी आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचल्या जाणार आहेत. तर निश्चितच तुम्ही आपल्या व्हिडिओला घरोघरी पोचवायचा प्रयत्न करा, जेणेकरून प्रत्येक घरात स्वामी मार्ग त्यांचे प्रश्न सुटणारच आहेत, सुटले जाणारच आहे. कोणीही असो, तुम्ही फक्त तेवढं काम करा. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला मुळीच मुळीच विसरू नका, कारण आपल्याला लिंक बनवायचे 1100 आपल्याला खूपच खूपच 1100पेक्षा म्हणण्यापेक्षा जास्त होता होईल, न मोजमाप करता येईल इतके आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं जप आपल्या व्हिडिओमार्फत बनवायचे आहेत, करायचे आहेत. आणि आपण जे काही हितगुजमधले तोडगे सांगतो ते प्रचंड लाभदायक होणार आहेत आणि प्रत्येकाला त्याचा गुण येणार आहे. स्वामी समर्थ महाराज प्रत्येकाच्या पाठीशी असतेतच असणार आहेत, हेही तुम्हाला सांगते. आणि आपण सेवा जी काही करतो ती मनापासून केली की त्याची प्रचिती येते. आपल्याला जर सेवा सातत्यात उतरलो, आपल्या मनात जर बी पॉझिटिव्ह थिंक आली, म्हणजे आपली सकारात्मकता गोष्ट जर आली आपल्या मनात, तर कुठली गोष्ट सकारात्मकच होते. ह्या पहिला गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीला निगेटिव्हिटी न घेता पॉझिटिव्हिटीने घेतलं की ती पॉझिटिव्हच राहते. सकारात्मकच घ्या, नकारात्मकता टाकून द्या, वाईट शक्तीला बाहेर फेका, चांगल्या शक्तीला घरात आणा. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचा दिवस खूप खूप आनंदी जावो.